22 जानेवारीला ayodhyaत होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आता कालपासून अनुष्ठान हे सुरू झालेलं आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यांपैकी रामलल्लाची मूर्ती मंदिर परिसरामध्ये तिथं आज आगमन होणार आहे. उद्या मूर्ती ही गर्भगृहामध्ये ठेवण्यात येईल. दरम्यान श्रीरामाचं मंदिराचं काम हे आता युद्ध पातळीवर पूर्ण करण्यात येत आहे. शिखरासह प्रवेशद्वारावर विराजमान असलेल्या सिंह सुद्धा इथे बसवण्यात आलेले आहेत. तर आपण ayodhyaमध्ये सध्या काय कशा पद्धतीने ही तयारी सुरू आहे या संदर्भात अधिक अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी ayodhyaत असणारे अक्षय बडवे यांच्याकडनं. अक्षय, आज संपूर्ण देशाचं लक्ष हे खरं तर आता ayodhyaकडेच लागलेलं आहे, कारण अगदी अवघ्या काही दिवसांमध्ये 22 जानेवारीला रामलल्ला यांचं प्राणप्रतिष्ठा सोहळा रंगणार आहे. सध्या ayodhyaतल्या तुम्ही नेमकं कोणत्या भागात आहात, कसं वातावरण आहे आणि आज ayodhyaमध्ये शोभायात्रा निघणार अशी सुद्धा माहिती मिळते, याची तयारी कुठपर्यंत सुरू झालेली आहे?
नक्कीच आपल्याला माहिती असेल तर येत्या 22 जानेवारीला रामजन्म सोहळ्याचा मुख्य कार्यक्रम होणार आहे. त्यातपूर्वी जे धार्मिक विधी आहेत त्यांना कालपासून सुरुवात झालेली आहे. कुठल्याही धार्मिक विधीला सुरुवात करण्याच्या आधी प्रायश्चित्त केलं जातं. जे यजमान असतात त्यांच्याकडून हे प्रायश्चित्त करण्यात येतं आणि काल शरयू नदीच्या तीरावर प्रायश्चित्ताचा विधीचा जो कार्यक्रम होता तो उरकल्यानंतर आजचा जो दुसरा दिवस असणार आहे तो अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण राम मंदिराचा जो मुख्य मंदिरातली जी मूर्ती आहे ती मंदिर परिसरात आज दाखल होईल आणि जी शोभायात्रा आहे ती या मूर्तीची शोभायात्रा त्या बाजूलाच दुसऱ्या बाजूला जे कलश यात्रा आहे, ज्या या 9 कलशांमध्ये शरयू नदीचं पाणी रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेसाठी वापरलं जाणार आहे, त्याची खरं तर ही यात्रा आहे. अत्यंत महत्त्वाचा आणि एक धार्मिक कार्यक्रम ज्याला एक वेगळं महत्त्व शरयू नदीला ayodhyaत असतं आणि त्या कलशाची जी यात्रा आहे ती आज ayodhyaत काढणार आहे. मी सध्या अगदी राम मंदिराच्या परिसरापासून 500 मीटरच्या अंतरावर आहे. आपण जर बघितलं तर खूप मोठी गर्दी राम भक्तांची या ठिकाणी दाखल झालेली आहे. सुरक्षेच्या कारणास्तव कोणालाही अर्धा किलोमीटरच्या आतच अडवलेलं आहे. आपण जर बघितलं तर बरोबर दोन कळस जो आहे तो मंदिराचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आहे, जो मुख्य मंदिर असणार आहे आणि जिथे 22 जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होईल. आत्ता जे काम आहे आजूबाजूच्या परिसरातलं ते देखील आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. अवघे 4 दिवस या कार्यक्रमाला उरलेले असून कुठलाही काम मागे पडायला नको म्हणून जे इथलं स्थानिक प्रशासन जे आहे ते सज्ज झालेलं आहे. सगळा मंदिर परिसर जो आहे तो पूर्णपणे आता कॉर्डन ऑफ केला गेलेला आहे. आपण जर बघितलं तर कुठल्याही साध्या व्यक्तीला किंवा अगदी कुठलेही पोलीस जे असतील त्यांना देखील इथं चौकशी करूनच आत पाठवलं गेलेलं आहे. अतिशय मुख्य मंदिराचा हा परिसर जो असून आजूबाजूला जे मंदिरं आहेत त्याची देखील आता सजावट सुरू झालेली आहे. मुख्य मंदिराचा जो गाभा आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. सुरक्षेच्या कारणास्तव आपल्याला पलीकडे जाता येत नाहीये, मात्र धार्मिक विधींना कालपासून सुरू झाल्यानंतर आजचा दिवस जो आहे तो अतिशय महत्त्वाचा असणार आहे. ज्या ठिकाणी कलश यात्रा असेल, राम मंदिराची जी मुख्य मूर्ती असेल तिचं शुद्धीकरण असेल किंवा त्या मूर्तीचं मंदिर परिसरातनं त्याला नगर प्रदक्षिणा नेणं, असे विविध कार्यक्रम आज दुपारपासूनच ayodhyaत पाहायला मिळणार असून रामभक्तांमध्ये एक वेगळं चैतन्याचं, उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच, धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. तर आम्ही वेळोवेळी तुमच्याकडनं ayodhyaतले हे अपडेट्स घेत राहणारच आहोत.